गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. खराडी परिसरात मसाज पार्लरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा कारवाई केली. या कारवाईत नागालँड, पश्चिम बंगाल, राजस्थानसह तरुणींसह पाच जणींना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी मसाज पार्लरच्या मालकासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी मसाज पार्लरचा मालक कफील उद्दीन याच्यासह व्यवस्थापकाविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी खराडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. खराडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मोनाली भदे, नवनाथ वाळके यांनी ही कारवाई केली. पुणे शहरात मसाज पार्लरच्या माध्यमातून वेश्या व्यवसाय चालवला जात असल्याचे सातत्याने समोर आलं आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तांनी अशा पार्लरवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान खराडीतील एका इमारतीत सेलेस्टिया the wellness spa येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती समजली. त्यानुसार पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवत याची खातरजमा केली. त्यानंतर पथकाने तेथे छापा टाकला. पार्लरमधील तरुणींना पैशांचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय प्रवृत्त केले जात असल्याचं उघडकीस आलं. मसाज पार्लरमधील व्यवस्थापकाला ताब्यात घेण्यात आले असून तो अल्पवयीन असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी पाच तरुणींची सुटका केली. दरम्यान काही दिवसांपूर्वी पोलिसांनी येथील एका पार्लरचा प्रकार समोर आणला. त्यानंतर सलग दुसरा प्रकार समोर आल्याने शहरात मसाज पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय जोरात सुरू असल्याचं दिसत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.